स्टार बॅडमिंटन खेळाडू Saina Nehwal आणि पारुपल्ली कश्यप यांनी रविवारी घटस्फोट घेतल्याचा निर्णय जाहीर केला. सायनाने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली. सात वर्षांपूर्वी विवाहबंधनात अडकलेले सायना आणि पारुपल्ली यांनी वैयक्तिक कारणामुळे वेगळे होण्याचा निर्णय घेतला आहे. दोघांनी हैदराबादमध्ये पुलेल गोपीचंद बॅडमिंटन अकादमीमध्ये प्रशिक्षण घेत एकत्रच करिअरची श्रीगणेशा केला होता. Saina Nehwal आणि पारुपल्ली कश्यप यांचे दोन हजार अठरामध्ये लग्न झाले होते. क्रीडा विश्वातील स्टार जोडी म्हणून सायना आणि पारुपल्ली यांच्याकडे पाहिले जात होते. दोघांच्या निर्णयामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. सायना नेहवालने दोन हजार बारामध्ये लंडन ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकले आणि दोन हजार पंधरामध्ये जागतिक बॅडमिंटन क्रमवारीत पहिले स्थान पटकावले. ती जगातील नंबर वन शटलर बनणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली. दुसरीकडे पारुपल्ली कश्यपने दोन हजार चौदामध्ये ग्लासगो कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुवर्णपदक जिंकले आणि जागतिक क्रमवारीत सहाव्या स्थानावर पोहोचला. सायना नेहवालने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये लिहिले आहे की कधीकधी आयुष्य आपल्या वेगवेगळ्या दिशांना घेऊन जाते. खूप विचार केल्यानंतर पारुपल्ली आणि मी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. आम्ही स्वतःसाठी आणि एकमेकांसाठी शांतता, प्रगती आणि दिलासादायक आयुष्याची निवड करत आहोत. मी सर्व चांगल्या आठवणींसाठी आभारी आहे आणि पुढे जाताना फक्त शुभकामना व्यक्त करते. या काळात आमच्या गोपनीयतेचा आदर केल्याबद्दल धन्यवाद. कश्यपने अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. प्रकाश पादुकोण आणि पुलेल गोपीचंद यांच्यानंतर बॅडमिंटनच्या खेळात भारताला जागतिक स्तरावर ओळख मिळाली नव्हती. सायना नेहवालने दोन हजार आठच्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये महिला एकेरी उपांत्यपूर्व फेरी गाठून भारतामध्ये या खेळाला नवसंजीवनी दिली. चार वर्षानंतर दोन हजार बाराच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक जिंकून ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी ती पहिली भारतीय बॅडमिंटन खेळाडू ठरली. त्यानंतर भारतात बॅडमिंटन खेळाडूंची नवीन पिढी उदयास आली, जी जागतिक स्तरावर देशाचे नाव उज्ज्वल करत आहे. पारुपल्ली कश्यपने दोन हजार दहामध्ये दिल्ली कॉमनवेल्थ गेम्समध्ये कांस्य पदक जिंकून प्रसिद्धी मिळवली. दोन हजार बाराच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये निलुका करुणारत्नेला हरवून उपांत्यपूर्व फेरी गाठणारा तो पहिला पुरुष बॅडमिंटन खेळाडू ठरला. त्याने दोन हजार चौदाच्या ग्लासगो कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुवर्णपदक जिंकून इतिहास रचला. बत्तीस वर्षांमध्ये असे करणारा तो पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटन खेळाडू होता. सायना आणि पारुपल्लीची भेट एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एका कॅम्प्समध्ये झाली होती. दोन हजार चारमध्ये गोपीचंद यांनी हैदराबादमध्ये बॅडमिंटन अकादमी सुरू केली, तेव्हा दोघांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली आणि इथूनच त्यांच्या जवळीक वाढली. दोन हजार अठरामध्ये लग्न होईपर्यंत त्यांच्या नात्याबद्दल जगाला माहिती नव्हती. पारुपल्ली कश्यपने एका मुलाखतीत सांगितले होते, आमचा शाळेसारखा रोमॅन्स होता, अत्यंत निरागस आणि आपल्या मित्रांना माझी एक गर्लफ्रेंड आहे हे सांगण्यासारखे.